मालेगावमध्ये घडलेली गुन्ह्याची घटना आपल्या सगळ्यांनाच आता माहिती झाली आहे. आठ वर्षाच्या मुलीसोबत झालेल्या हृदयद्रावक घटनेने सारा गाव हळहळला. गावच नव्हे तर मालेगावसह जिल्हाच हळहळलाय. पण आता नेमकं पुढे काय घडलं, त्या घटनेचं, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं, आरोपी सापडले का, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय, सगळंच जाणून घेऊयात कसमादे अपडेट्सच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय कसमादे अपडेट्स. आता नेमकं आधी काय झालं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. जी आठ वर्षाची चिमुरडी होती ती दुसरी शिकत होती. शिक्षणासाठी ती आपल्या आजी आजोबांकडे राहत होती. त्या रात्री त्या चिमुरडीला त्या मुलीला आजीनं झोपवलं आणि शेजारी धार्मिक कार्यक्रम असल्याने पुरणपोळ्या करण्यासाठी त्या आजीबाई तिकडे गेल्या. येऊन आजीबाई मध्यरात्री दीड वाजता पाहतात तर आपली आठ वर्षाची नात जागेवर नव्हती. ती गायब झाल्याचा त्यांना संशय आला. त्यांनी शोधाशोध केली पण काहीच पत्ता लागत नव्हता. शेवटी त्या सैरभैर झाल्या. गावात ही बातमी पसरली. गावातल्या सगळ्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले की ती गा- बेपत्ता झालेली नात कुठे मिळते का. एक दिवस झाले, दोन दिवस झाले तरी त्या बेपत्ता झालेल्या नातीची काहीच पत्ता लागत नव्हता. अखेर तिसऱ्या दिवशी त्या आठ वर्षाचा चिमुरडीचा मृतदेह विहिरीत सापडला. त्यानंतर गावकरी लगेचच आंदोलनाला बसले. गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडा, संशयितांना ताब्यात घ्या असं करून अशी मागणी करत ते आंदोलनाला बसले. गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. शिवाय जे संशयित होते त्या संशयितच्या घरी जाळपोळ देखील करण्यात आल्याची माहिती माध्यमांनी दिली. पोलिसांनी स्वतः जातीने लक्ष घातलं आणि लवकरात लवकर गुन्हेगारांना पकडू असं सांगितल्यानंतर गावकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. आता त्यापुढे झालेला घटनाक्रम आहे काय आहे तो मी तुम्हाला सांगते. आता ज्या मुलीचा खून झाला ती मूळची चंदनपुरीची आणि अजांग या ठिकाणी राहत होती. त्यामुळे दोन्ही ठिकाणी या घटनेचे पडसाद उमटले. पोलिसांनी संशयितांना त्वरित अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी गुरुवारी मालेगावात संतप्त नागरिकांनी मुंबई नाशिक महामार्गावर मनमाड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करत निषेध व्यक्त केला. गुरुवारी मालेगाव सुरत रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करत दोषींना अटक होईपर्यंत बालिकेचा मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली गेली. सात दिवसात या गुन्ह्याचा छडा लावू, संशयितांना गजाआड करू असं आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर तब्बल पाच तासानंतर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतलं.
पोलिसांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर गुरुवारी सायंकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत बालिकेवर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. आता या घटनेत मुख्यमंत्री Eknath Shindena स्वतः लक्ष घालावं लागलं. याचं कारण म्हणजे पोलिसांकडून कारवाई न झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकण्याचा व कुठल्याही राजकीय पक्षाचा बूथ लावू न देण्याचा निर्णय आंदोलकांकडून घेण्यात आला होता. त्यामुळे पीडित मुलीच्या घरी स्वतः संपर्क करीत ही जी केस आहे ती फास्ट कोर्टात सुरू ठेवून लवकरात लवकर तुम्हाला न्याय देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून देण्यात आलं. पोस्टमॉर्टम रिपोर्ट अद्याप हाती आला नसून माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आंदोलन करताना पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खून झालेल्या मुलीची पाच तज्ज्ञ डॉक्टरांनी धुळे जिल्हा रुग्णालयात इन कॅमेरा पोस्टमॉर्टम अर्थात शवचिकित्सा केली आहे. तिच्याशी कुठलाही गैरप्रकार किंवा अत्याचार झाला नसल्याचं पोलिसांनी आंदोलन करताना सांगितलं. आता या प्रकरणाचा तपास कुठवर येईल, नेमकं काय घडेल, लवकरात लवकर दोषींना शिक्षा मिळेल का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.